नमस्कार मंडळी, मरणाची सर्दी झाली आहे आणि आमच्या प्रसादाक म्हणजे माझ्या झिलाक बोंडू खावचो हा. तर तेका मी सांगा होतंय की अजून काजी तयार जावंक नाही असत, कारण आमच्याकडे थंडी पडता अजून, त्याच्यामुळे काजी लेट असत. पण तो ऐकणार नाही. तर म्हटला बोंडू काढूक जातोय तर तुमकाय दाखवूया. मला काही झपणार नाही, इतकी सर्दी झाली.
तशी
आमच्याकडे रस्त्याचं काम केला, थोडासाच पॅच झालो आपण, खूप ह्या होते,
तशी तशी फक्का लागली आहे फक्त.
फका लागली. मग चल दाखवूया ह्यांका रस्तो बघा, दाखवते.
हम्म.
हा बघा, संध्याकाळचे पाच वाजले, त्याच्यामुळे असं वातावरण आहे. इकडे आमचं मुक्त गोठं असतं. मुक्त गोठं म्हणजे जेव्हा हिरव्या चराक नसतं, म्हणजे आताच्या दिवसांनी, तेव्हा आम्ही असा कराड आणून ठेवतो आणि असो चारेला बाजून गडगो केलेलो आणि ती टाकी दिसताना ती पाण्याची टाकी आहे. या गेटाच्या आतमध्ये आम्ही म्हशींका सोडतो. म्हणजे जेव्हा गोरवा बांधावळीक असतात ना, लोकांची गोरवा बांधलेली असतात, तेव्हा ह्या मैदानात आमची गोरवा मोकळी असतात, पण ती त्या आखांड्याच्या बाहेर येऊ शकणार नाही. अशी व्यवस्था केलेली आहे माझ्या सासऱ्यांनी. त्यांचा कौतुक करतो तितक्या थोडा, कारण ते खूप हुशार असतात. जरी शाळेत नाही गेले, कमी शिकले, तरी त्यांनी जा केला ना तर भल्या भल्यांका झपला नसतं. ह्या बघा, काल होय डांबर वगैरे गरम केलेल्यानी रस्तो झालो हा बरो, पण किती दिवस टिकता बघूया. आमचो आखांडो दाखवते तुमका. त्या आखांड्यातसून वळान आमका चढान जावचा लागता माळयेर जाताना. आम्ही माळी म्हणतो जिकडे आमचे काजी होत, आणि काजी आमच्या सड्यार पण असत आणि पैलाडी पण असत. तर ह्या बघा असा वळला पॉवर टर्न की ना, इकडे असं आखांडो हा, तो आखांडो आता उघडून ठेवलो हा. हे हो बघा, कारण सध्या फवारणी वगैरे करूचे लागतात ना, त्याच्यामुळे गाडी एकसारखी जायत येत असतात, म्हणून ते आखांडे सध्या काढून ठेवलेत. ह्या आमल्याचं झाडा म्हणजे गावठी आमली, आंब्याच्या सीझनात ना ह्याचे मरणाचे आंबे धरतात, पण ह्याचे आंबे खूपच आंबट असतात, त्याच्यामुळे काही लोक रायत्याक वापरतात. बोंडू गावताना कठीण आहे, पण प्रसाद माझ्या हाडा काढतलो. आमचे आंबे तुमका दाखवते हा. अजून धराक नाही असत, पण झाडा मोहारलीत थोडी थोडीफार. हे बघा, हे आंब्याचे बागे पण आमच्या आबांनी लावलेत. आबांनी म्हणजे माझ्या सासऱ्याने. आणि आता वयाच्या साठाव्या वर्षी सुद्धा त्यांची मेहनत जी असा आणि त्यांचं जे काम आहे ना, तर बघून आमका लाज वाटतं की त्यांच्या वयाची जेव्हा आम्ही जातो तेव्हा आमका असा काम झपात की नाही. इतक्या सोडा, त्यांच्या निम्मे जरी झपला तरी पुऱ्या.
माका गेल्या वर्षीचे दिवस आठवले. गेल्या वर्षी ह्याच दिवसात मी व्हिडिओ बनवूक सुरुवात केली आणि असाच मी घमायल घेऊन ये एखाद्या काजी मुळाक बसय काजी गोळा करी, कारण रोजचाच काम असता आमचा काजी गोळा करूचा. आणि बोंडू मुरडत असताना आम्ही व्हिडिओ बनवी.
आणि आपण दोघे ना
ही बघा, हय थोडी फकात ही कलमा असत काजीची, म्हणून ही लवकर लागतात आणि लवकर उलागतात. आता ह्यो जो काजीचो म्हणजे फकाचो ह्यो जो देठ हा ना, ह्यो देठ जेव्हा जाड होतो तेव्हा आता फक जून झाला समजायचं. असल्या फकांका आमच्याकडे आणतात, चिरतात आणि ते गर काढून आमटेत घालतात, भाजयेत घालतात, त्याचो मोवलो पण बनवतात. मोवलो म्हणजे एक गोड पदार्थ असता जो फकांच्या कोवळ्या गरापासून म्हणजे काजीचे हे जे कोवळे गर असतात ना त्याच्यापासून बनवतात.
अय्यो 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 चालेल.
काय रे काय प्रसादाक एक बोंडू दिसलो, पण तो बोंडू कुसको आ बाबू, घेऊन यायचं कुसको बोंडू आ, घेऊन ये
उसको बरं.
बघूया.
ए!
दगड पायावर घालणार असतो. या बघा खराब असा या. बऱ्याच जणांचे काजी तयार झालेत, पण आमच्याकडे काजी लेट असतात. आमच्याकडे आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून काजी गावाक लागतले आणि आमच्याकडे साधारण एप्रिल एंडिंगपर्यंत काजी असतात. मे महिन्यात काजी आमच्याकडे खूपच कमी असतात. मग मी जाते, कारण झिलकी घालून परवडणार नाही ना मजुरी देव. मग जे उरलेले काजी असतात ते शोधून मी हाडते पत्ताऱ्यातले आणि त्याचे पैसे मी माखा ठेवते. गेल्या वर्षी पण मी ह्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे पताऱ्यातले काजी म्हणा, तर तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येत.
या
पताऱ्यातले काजी म्हणजे पताऱ्यात जे काजी पडान रवतात ना ते काजींका भर असताना शोधूक मिळत नाही. आणि मग ते पडलेले काजी खूप जेव्हा काजी एकदम उलागतात तेव्हा ते पडलेले काजी झिलग्यांका घालून म्हणजे मजुरीची जी माणसं असतात त्यांका पाठवून गोळा करणं परवडणार नाही, कारण मजुरी त्यांची जातली चारशे रुपये आणि काजी हाडतले ते दोनशे रुपये. त्यामुळे मग आम्ही घरातली माणसं जातो. पण त्यावेळेस आमचं आंब्याचं पण सीझन असतं, त्याच्यामुळे आमच्या झील माणसांका सवड नसतं.
मम्मी
मग मी जाते आणि पत्र्यातले काजी गोळा करते आणि मग त्याचे जे पैसे येतात ना ते मी माझ्या वर्षभराच्या मोबाईलच्या रिचार्जाक वापरी.
मम्मी
असा माझा इतके वर्ष चालला.
मम्मी मम्मी.
आणि ही असा आमची माळी वैली आंब्याची बाग. आमची सड्याला एक आंब्याची बाग हा. यंदा खूपच कमी मोहरा बघा, तुमका दिसतो असतलोच, म्हणजे बरीचशी कलमा मोहराकच नाही. जवळजवळ बारीक निरीक्षण केलात ना तर ऐंशी टक्के झाडा मोहराकच नाही, खंय तरी वीस टक्के मोहारलीत. ह्या दुःख असता. याबद्दल मी तुमका थोडासा सांगतोय. गेल्या वर्षी जेव्हा मी व्हिडिओ बनवूक सुरुवात केलेली ना तेव्हा मी एप्रिल मे मध्ये आंब्याचे व्हिडिओ पण पोस्ट करेन. बरीच लोकं तेव्हा म्हाका सांगत की तू आंबे विकतस काय, वीक आमकां पाठव, आम्ही बऱ्या दरान खरेदी करतो. पण तेव्हा मी सांगितलेलं की मी नवीन असे आणि नवीन असताना उगाच आपणाक कसल्याही गोष्टीची माहिती नसताना, मार्केटची माहिती नसताना डायरेक्ट फक्त सोशल मीडियावर थोडे फॉलोअर वाढले म्हणून भुरवान जाऊन असा करणं योग्य नाही. जर मी तुमच्यापर्यंत माल पोचवतोय तर आणि तुम्ही म्हाका पैसे देताला तर चांगल्या क्वालिटीचो माल जावं होयो, बरोबर. तर त्या सगळ्या गोष्टींची म्हणजे कुरिअर किती दिवसात पोचताला, किती चार्जेस असत, मग ते म्हाका परवडतात की नाही, कारण म्हाका कुरिअर देवच्यासाठी जावं होया कुडाळाक, हयसून जवळजवळ वीस पंचवीस मिनटाचं अंतर. मग ह्या सगळा ॲडजस्ट करच्यासाठी म्हणून मी सांगितलेलं की मी पुढच्या वर्षीपासून बघते. तर यंदा मी ज्यांका आंबे हवे त्यांका आंबे देतले. तर असा दगड खंय मारतं तर असं मी म्हणतोय, बघूया, मी प्रयत्न करीन नक्कीच, कारण लोकांपर्यंत चांगले आंबे पोचतील. आणि जी गेल्या वर्षी सांगा होती ना जी माणसं ती त्यांका जे म्हणजे ज्यांका खरोखरच होय होते आंबे त्यांका चांगले आंबे मिळतील, तर मी प्रयत्न करीन. बघा इतकी झाडा तुमका दिसतात, मोहर तुमका किती झाडांका दिसतात बघा. ह्या वरती एक पहिला तोंडारच जा त्याच्यावर वायच मोहर इलो, बाकी खंय मोहर एकदम एकदम कमी असो, तुरळक दिसता. आणि आंब्याचं दुःख काय माहिती, आंब्यांका ना दरवर्षी खता घालची लागतात. आंबे लागो न लागो फवारणी त्यांका दरवर्षी करूची लागतात. आणि आपण जर म्हणतो ना ऑर्गॅनिक आंबे, ऑर्गॅनिक आंबे असतात, मी नाही असं म्हणणे नाही, पण मोस्टली म्हणजे नव्वद टक्के आंबे जे असतात ना जे बाजारात येतात ते ऑर्गॅनिक म्हणान जरी गेले असले तरी ऑर्गॅनिक नसतात, कारण आंब्याच्या भोवती ना कीटक फिरत असतात.
मम्मी मम्मी पन्नास एक आंबे तर इथे मोर नाही पकडले.
कुठलाही फळ म्हटलं ना, हो नाही मोहर धरव,
पन्नास एक पन्नास एक.
कितीही म्हटलं ना तरी आंबो ह्या फळ आणि फळाक ना कीटक हे येतातच. आणि मग त्या कीटकांपासून रक्षण करूच्यासाठी फवारणी हे करूची लागतात, त्याका पर्याय नाही. कारण तुमका आधीच त्या आंब्यावरती खर्च करूचो लागता. आंबा आंबो धरूच्या आधी म्हणजे फळ धरूच्या आधी, मोहर येवच्या आधी ताका खता घालूक होई, फवारणी करूक होय, मग मोहर येता. आणि मोहर इल्यानंतर तो मोहर टिकाक होयो म्हणून फवारणी करूची लागतात. मोहर टिकल्यानंतर फळ होत तयार होता आणि फळ तयार होताना त्याका कीटकांनी प्रादुर्भाव करू नये म्हणून फवारणी करूची लागते. आणि ह्या अनिवार्य असा करूचाच लागतं. त्याच्यामुळे ऑर्गॅनिक आंबो वगैरे ह्यो प्रकार आमच्याकडे तरी नाही, फवारणी करूची लागतात. आणि ह्या सत्य असा. आणि मी अजिबात तुमका खोटा काहीतरी सांगा आंबे वगैरे विकूचे नाही.
तशी काजूंवरती पण फरा फवारणी करावी लागते.
होय मोहर काढू नको, त्याका फका धरतली जा.
त्या ह्या घाणमुळे.
घाण नाही तो मोहर मेल्या फुला इली तेका फका धरतली.
तर असा असता एकंदर. त्याच्यामुळे खोटा काय सांगा आमचे बाबा आंबे ऑर्गॅनिक होत वगैरे असं मी काय सांगा तुमका देवचंय ना. जा खरा आता खरा जेव्हा आंबे लागतले ना तयार होतले तेव्हा मी तेव्हा पण तुमका दाखवीन. आणि मग ज्या लोकांका आंबे होय असत त्यांनी ऑर्डर करूची. त्या वेळात मी नंबर वगैरे अकाउंट नंबर किंवा फोन नंबर सगळे डिटेल्स शेअर करेन.
तसं इथे बघ.
ओके. आमच्या ना बागात अशी रतांब्याची पण झाडं असत. तू किती मध्ये मध्ये येतं रे? रतांबे अजून लागाक नाही, रतांबे उशिरा लागतात, लागले काय मी तुमका दाखवीन. रतांब्याचं कसं असतं माहिती आहे, रतांबे पण तेव्हा तयार होतात जेव्हा आंब्याचो आणि काजूचा सीझन असतं. आमचे दरवर्षी रतांबे बरेचसे फुकट जातात, कारण आमका जास्त लक्ष काजी आणि आंब्यावर देवचो लागतं, कारण रतांब्यांका कसली फवारणी करूची लागणार नाही. ता ऑर्गॅनिक नैसर्गिक फळा. पण ज्या फळांका आम्ही ऑलरेडी पैसे घातलेत त्या फळातून पैसे उभे राहावाक होय तर त्यांच्यावर लक्ष देऊक होय ना, त्यामुळे आमचं लक्ष त्याच्यावर असतं. रतांबे आमचे बरेचसे पडान जातात आणि जेव्हा आमचे काजी आंबे आटापतात तेव्हा आम्ही रतांबे काढून घेतो. खूप झाडं आहेत रतांब्याची, जवळजवळ वीस एक तरी झाडं असतील सगळ्या बागेतली मिळत. तर प्रसाद का बोंडू गावाक नाही. आता आम्ही घराक जातो, साडेपाच वाजले. घोसो माझो मरणाचो दुखता. ह्यो व्हिडिओ म्हाका बनवचो नाही होतो, पण प्रसादाक बोंडू होय होतो म्हणून म्हाका तो वरते घेऊन इलो. उठा काही त्राण नाही होता अंगात माझ्या, जेव काय नाही असं मी सकाळपासून. तर म्हटलं जातंय असं तर ह्यो व्हिडिओ बनवूया. चला तर येते.
शोधूया.
जय महाराष्ट्र.